नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, दुपारच्या बातमीपत्रामध्ये सर्व एकदा पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आज आपण नवी मुंबईच्या दालनासमोर आलेलो आहोत. समाज समता कामगार संघटनेकडून समान वेतन समान कायदा या संदर्भामध्ये उपोषण ठेवलेलं आहे. आपल्यासोबत तेथील पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहेत. साहेब, आज तुम्ही हे आमरण उपोषण करत आहात, काय सांगणार आहेत, कशा संदर्भात तुमचं आमरण उपोषण आहे?
आज आमरण उपोषण समान समान वेतनासाठी आहे. सदर महानगरपालिकेने दिलेल्या प्रस्तावानुसार दोन हजार तीनच्या प्रस्तावानुसार आणि दोन हजार सातच्या प्रस्तावानुसार महानगरपालिकेने कामगारांना समान वेतन समान समान काम समान वेतन हे चालू केलेले होते, परंतु काही कारणास्तव ते त्यांनी मागे ठेवून हे किमान वेतनाचा खूळ त्यांनी कामगारांना दिला. परंतु आज कामगारांची का पालिका पूर्णपणे फसवणूक करत आहे. आज आमचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु कुठल्याही अधिकाऱ्याने आणि कुठल्याही कर्मचाऱ्याने आमची दखल घेतलेली नाही. आज आमचे इथे सात लढाऊ कामगार इथे आमरण उपोषण करत आहे.
तुम्ही दोन हजार सातपासून हा लढा लढत आहेत, पण तुमच्याकडून कसल्याच पद्धतीने शासनाकडून तुमच्याकडून पाठपुरावा केला जात नाही, या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
शासनाने आज आज देखील गेंड्याची कातडी अवतरलेली आहे. शासनाला कामगारांचं काहीच देणं घेणं पडलेलं नाही आहे. कामगार हा कितीही खाली खालच्या स्तराला गेला तरी हा अधिकारी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आज इथे बघा ना, पाच दिवसाचं उपोषण चालू असतानासुद्धा हा एकही अधिकारी किंवा एकही प्रशासनाचा मोठा आयुक्त, उपायुक्त यांनी कुठलीच दखल घेतलेली नाही आहे. फक्त आम्हाला बोलतात ना, आश्वासनं हेच मिळत आहे.
म्हणजे कामगारांना फक्त गृहीत धरलं जातं असं तुम्हाला म्हणलं जातं आहे का?
यस, तसंच होतं सगळं.
आपल्यासोबत इतर पण काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांना पण विचारूया. साहेब, आज तुमच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, एका पण तुम्हाला अधिकाऱ्यांनी इथे येऊन भेट दिली नाही असं तुमचे पदाधिकारी सांगतात, या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
आजही नवी मुंबई महानगरपालिकेची एकोणीसशे ब्याण्णवला स्थापना झाली. त्याच्या अगोदरपासून एक ग्रा आपले ग्रामपंचायत होती, सिडको होती. तेव्हापासून हे जे काम करणारे कामगार आहेत, आज ब्याण्णवला ज्यावेळेला महापालिका आली त्यावेळेला पस पर्यंत तर आज दोन हजार पंचवीस उगवलेला आहे. सर्व हे साडेआठ हजार कंत्राटी कामगार नवी मुंबई महापालिकेच्या पंधरा लाख वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांना ही सेवा देत आहेत. सेवा देत असताना नवी मुंबई महानगरपालिकेने दोन हजार सातला हे धोरण स्वीकारलं होतं की समान कामाला समान वेतन देणारी भारत भारत देशातली, महाराष्ट्र राज्यातली एकमेव महापालिका.
जे दो धोरण त्यांनी दोन हजार सातला स्वीकारलं तर आज दोन हजार पंचवीस उगवला तरीही त्या धोरणाची अंमलबजावणी न केल्यामुळे फक्त कामगारांना एक काय म्हणतात त्याला गाजर दाखवला की बाबा आम्ही तुम्हाला देतोय, पण आजपर्यंत त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे कामगारांना साडेआठ हजार कामगारांना कोणताही लाभ होत नाही. हेच ते साडेआठ हजार कामगार आहेत जे नवी मुंबई महापालिकेच्या आणि मोठे मोठे पुरस्कार मिळून यांच्या परिश्रमाने कष्टाने स्वतःच्या रक्ताचं पाणी करून उन्हातान्हामध्ये घाम घालून हे कामगार दिवसरात्र मेहनत करतात. त्यावेळेला कुठे नवी मुंबई महापालिकेला महाराष्ट्र राज्य सरकारचे संत गाडगे बाबा अभियानाचे प्रथम क्रमांकाचे तीन तीन पुरस्कार मिळतात. केंद्र सरकारचा, भारत भारत सरकारचा त्यांना तीन नंबर सर्वात सुंदर आणि स्वच्छ शहर म्हणून हा पुरस्कार मिळतो. एवढे पुरस्कार मिळवून देणारे साडेआठ आठ हजार कामगारांचे हात जे दिवसरात मेहनत करतात, हजारो टन कचरा या नवी मुंबई महापालिकेच्या नागरिकांचा उचलतात आणि त्यांच्यासाठी निर्णय घेताना हे प्रशासन आयुक्त असतील किंवा प्रशासनाने नेमलेली समान काम समान वेतन समिती असेल, ते समान काम समान वेतन हे आमच्या साडेआठ हजार कामगारांचा तो हक्क आहे, अधिकार आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण आम्ही कष्ट करतो, आम्ही नवी मुंबई सर्व स्वच्छ ठेवतो. कोणतीही आपत्ती आली राज्यावर म्हणा, नवी मुंबई शहरावर, मग ती कोरोनाची आपत्ती आली असेल, कुठे पूर परिस्थिती आली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक ठिकाणी, अशा ठिकाणीसुद्धा हे कामगार बसच्या बस भरून पाचशे सातशे कामगार घेऊन जातात आणि नवी मुंबईला त्यावेळेलासुद्धा सगळीकडे नावलौकिक होत असतो. मग साडेआठ हजार कामगार जर एवढ्या स्वतःच्या श्रमाने कष्ट करत असताना या गरीब वर्गाला ज्यावेळेला महापालिकेला समान काम समान वेतन देताना हे स्वतःच्या हात आखूड करत असतात, महापालिकेमध्ये रंगरंगोटी जर स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये करायची झाली, शे दोनशे कोटीला मंजुरी एका मिनिटामध्ये दिली जातोय, पण साडेआठ हजार कामगाराच्या जीवनाशी आणि त्याच्या कुटुंबाशी निगडीत असणारा त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे समान काम समान वेतन देण्यासाठी हे विलंब लावत आहेत. आज आमचे साडे सात कामगार स्वतःच्या प्राणाची बाजी लावून इथे बसलेले आहेत. बरेचसे कार्यकर्ते कामगारांमध्ये फिरत आहेत. आम्ही महापालिकेला याद्वारे इशारा देऊ इच्छितो की आज आमचा पाचवा सहावा दिवस हा आमरण उपोषणाचा आहे. तर या महापालिका प्रशासन आयुक्त असतील, समान काम समान वेतन समितीचे अध्यक्ष असतील, या सर्वांनी त्वरित कामगार हिताचा निर्णय घ्यावा, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. आणि जर यांनी जर ते आमच्या निर्णयाचं जर अंमलबजावणी केली नाही समान काम समान वेतनाची, तर पुढचं आंदोलन हे आम्ही संप करणार आणि नवी मुंबई महापालिका ठप्प करायला भाग केवळ हे नवी मुंबई महापालिका प्रशासन करत आहेत, तर याला जबाबदारी नवी मुंबई महापालिका प्रशासन असेल. आमचे आठ हजार किंवा साडेआठ हजार कामगार यात जबाबदार नसणार. हे निष्क्रिय प्रशासनाचं कार्य हे आम्हाला मान्य नाही आणि आम्ही या संपूर्ण प्रशासनाचा निषेध सर्व कामगार करत आहोत.
महिलांना विचारूया, तुमच्यापैकी कोणी बोलतो? या बोलतील, या बोलतील. हो बोल, बोल ना,
नाही नाही म्हणून
तुम्ही बोला. हा
नाही हो.
हो बोला ना तुम्ही. नाही बोलत, आपण इकडे विचारूया यांना. या इकडे इकडे इकडे.
तुमच्या मागण्यासाठी आम्ही येतो, तुम्हाला बोलाय तुम्ही लोक म्हणताय काय पहिलं
कंटाळलो बोलून बोलून, काय बोलायचं?
बोलल्याशिवाय कसं नाही भेटेल आपल्याला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन.
तिकडे दाखव, तिकडे दाखव.
अशा अधिकाराचं करायचं काय? अशा अधिकाराचं करायचं काय? समाज समता कामगार संघाचा.
या आमरण उपोषणामध्ये काही महिला पण सहभागी दिलेली आहे. असं सांगण्यात येतं की काही उपोषणकर्त्याची प्रकृती खालावलेली आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही उपोषणकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार. साहेब, आता तुम्ही आता ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे की सांगण्यात आलेलं आहे काय उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली, काय सांगणार आहे?
आता आमचे आजचा आंदोलनाचा पाचवा दिवस असल्याकारणाने आज ह्या माझ्या आंदोलनकर्त्याच्या पोटामध्ये अन्नाचा कणसुद्धा नाही आहे आणि त्यांच्या सात जणांपैकी आज जवळ दोन ते तीन जणांची प्रकृती अतिशय खालावली आहे आणि त्याच्या त्याच्यापैकी अंकुश वाडकर म्हणून ज्यांचं वय वर्ष छप्पन्न आहे असे आमचे उद्यानचे कामगार आणि एवढे वयोवृद्ध कामगारसुद्धा या सर्व साडेआठ हजार कामगारांसाठी आपल्या प्राणाची बाजी लावून इथे बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती अतिशय खालावल्या कारणाने डॉक्टर त्यांना वाशी रुग्णालयामध्ये ॲडमिट करून घेण्या घेऊन चाललेले आहेत. तर प्रशासनाला अगदी सक्त विनंती आहे की आपण लवकरात लवकर कामगार हिताचा समान काम समान वेतनाचा निर्णय घ्यावा, नाहीतर अन्यथा साडेआठ हजार नवी मुंबईच्या सर्व विविध विभागातील कामगारांना आम्हाला संपाचा हत्यार उपसावा लागेल आणि याचा परिणाम केवळ प्रशासनाच्या या विकृत बुद्धीमुला त्यांनी त्यांना झेलावे लागतील.
बसलेले आहेत पाच दिवसापासून बिना अन्ना पाण्याचे. याला पालिकाच जबाबदार असणार. काही झालं तर पालिकानंच बघावं आणि आमचं मागणी पुऱ्या करावं. पालिकाच जबाबदार असणार. आमचे सात बंधू बसलेले आहेत पाच दिवसापासून बिना अन्ना पाण्याचे.
यांना जर काय झालं तर तुम्ही शासनाला जबाबदार धरणार?
हा, शासनाला जबाबदार धरणार.
बोला मावशी, तुम्ही पण बसले उपोषणाला, काय सांगणार तुम्ही? बोला पटकन.
हा, तेच राहणार ना, दुसरं कोण?
बरं, आपल्यासोबत इतर बी काय महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. आता त्यांच्याकडे जावं लागेल आपल्याला. ताई, आज तुम्ही उपोषणाला बसलेला आहे, तुमचा पाचवा दिवस आहे, काही उपोषणाची प्रकृती व- खराब झालेली आहे, काय सांगणार आहे तुम्ही, कुणाला जबाबदार धरणार?
महानगरपालिका जबाबदार.
मग कशासाठी उपोषणाला बसला, तुमचा मुद्दा तर काय?
पगारवाढीसाठी, समान काम समान वेतन.
समान कामाला समान वेतन आम्हाला लागू व्हायसाठी आम्ही उपोषणाला बसलेला आहे आणि आमची मागणी त्यांनी पुरी केल्याशिवाय आम्ही इथून उठून जाणार नाही. आमची एक संघटना एकच राहणार आम्ही.
यांना कोण स्व- जबाबदार आहे?
प्रशासन.
प्रशासन जबाबदार. हो. जसं की आपल्याला सांगण्यात येते, आपण आता महिलांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत, ते त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला इथून न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि काही वेळ आता सांगण्यात येत आहे की आपल्याला काही उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली येत आहे, त्यांना रुग्णालय उपचारासाठी पुढील उपचारासाठी रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यात येत आहे. यांना जर काय झालं तर यांना पूर्ण प्रशासन जबाबदार असणार असे उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन संजय वाघसोबत मी रवी ढवळे, मुंबई.